अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा आपला विषय, व्हिडिओचा विषय नेमका काय आहे ते. तर बघा, कितीही सेवा केली तरीही स्वामी का पावत नाहीत यामागचं रहस्य, स्वामींची कृपा रोखणारी 5 गुपित तुम्हाला माहीत आहेत का? तर चला तर मग या व्हिडिओमार्फत आज आपण तेच पाहणार आहोत की बघा, बऱ्याच ताई आणि दादांच्या बाबतीत असं होतं की मी स्वामींची खूप सेवा करते, मी सकाळ संध्याकाळ ज्यावेळेस मला वेळ मिळतो त्यावेळेस मी स्वामींची सेवा करत असते, स्वामींचे पारायण करते, स्वामींची 11 माळी जप करते, स्वामींचा तारक मंत्राचं अनुष्ठान करते, स्वामींचा हे व्रत करते, ते व्रत करते, गुरुचरित्र पारायण करते, स्वामीचरित्र पारायण करते, वेगवेगळी पोथीचे वाचन करते, पण तरी पण मला स्वामी महाराज का पावत नाहीत असं खूप ताईंच्या बाबतीत घडत आलेलं आहे. पण स्वामी महाराज तुम्हाला पावत नाहीत तर यामागची कारणं काय आहेत, नेमकी तुमच्याकडून कोणती चूक होते की जेणेकरून स्वामी महाराज तुम्हाला या सेवेचं फळ देत नाहीत? तर बघा, याचे जी 5 गुपित कारणं आहेत तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वात पहिलं कारण, पहिलं गुपित म्हणजेच सेवेत अहंकार. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला वाटतं की मी स्वामींची एवढी सेवा करते, मी स्वामींची एवढी पूजापाठ करते, मी स्वामींची एवढे पारायण करते, मी स्वामींचे इतके व्रतवैकल्य करते, म्हणून आपल्यामध्ये अहंकार निर्माण होतो आणि आपण पुढच्या व्यक्तींना सांगतो की मी स्वामी महाराजांची एवढी सेवा करते, मी स्वामी महाराजांची एवढे पारायण करते, मी स्वामी महाराजांची एवढी सेवा करते, दिवस रात्र मी स्वामी महाराजांपुढे बसून, देवघरासमोर बसून पूजापाठ करते, असं आपण इतरांना म्हणतो. आणि ज्यावेळेस आपण इतरांना हे सर्व काही सांगतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये आपल्या एक अहंकार निर्माण होतो, आपल्या सेवेमध्ये एक अहंकार निर्माण होतो. आणि ज्यावेळेस आपण पुढच्या व्यक्तींना सांगतो की मी एवढ्या सेवा करते, मी तेवढ्या सेवा करते, तर पुढची व्यक्ती कुठेतरी मनात नाराज होते की बापरे, ह्या एवढी सेवा करतात आणि माझ्याकडून स्वामींची काहीच सेवा होत नाही. त्यामुळे त्याचं मन दुखावलं जातं आणि कुठेतरी त्याचं मन दुखावलेलं सुद्धा पाप आपल्याला लागतं. बघा, जर तुम्ही एखाद्याला ही सेवा करा, ती सेवा करा जर सांगितलं आणि तुमची सेवा ऐकून एखाद्यानं जर सेवा केली तर त्याचं पुण्य पण तुम्हाला लागत असतं. त्याच्यामुळे अहंकार न मनात आणता सेवा इतरांना सांगा आणि स्वतः सेवा करा.
याचं पण कारण आहे की तुम्हाला स्वामी महाराज पावत नाहीत, कारण तुमच्या मनामध्ये अहंकार निर्माण झालेला असतो. त्याचबरोबर दुसरं गुपित म्हणजे निष्ठेचा अभाव. बघा, आज सेवा केली आणि उद्या सेवा बंद केली असं बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं की बघा, एखाद्या वेळेस जर तुम्ही स्वामींची सेवा केली आणि ती सेवाच तुमची पूर्ण झाली नाही, तुमची इच्छाच पूर्ण झाली नाही, तर तुम्ही काय करतात, लगेच सेवा बंद करतात आणि दुसऱ्या देवांची सेवा करायला सुरू होत. बघा, माझ्यासमोर पण असे बरेच अनुभव मी स्वतः पाहिलेले आहेत की तुम्ही जर एका देवाची सेवा केली आणि त्या देवानं जर तुमची इच्छा नाही ऐकली की तुम्ही लगेच दुसऱ्या देवाची सेवा करायला सुरुवात करतं. या युगामध्ये माणसंच काय तर माणूस हा देवसुद्धा बदलतो, आपल्या वेळेनुसार देवसुद्धा बदलत असतो. मग हा पण प्रकार खूप म्हणजे खूप चुकीचा आहे. त्याच्यामुळेच तुम्हाला देव पावत नाही. मन आपलं एकाग्र असायला पाहिजे, त्या सेवेमध्ये एकनिष्ठ असायला पाहिजे, तरच तुम्हाला देव हा पावत असतो. त्याचबरोबर तिसरं गुपित म्हणजे स्वार्थी भावनेने केलेली सेवा. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण स्वामी महाराजांची सेवा करतो, मग आपण स्वामी महाराजांची सेवा का करतो की स्वामी महाराज मला हे घर द्या, मला स्वामी महाराज असा बंगला हवा आहे, मला स्वामी महाराज ही गाडी हवी आहे, मला स्वामी महाराज मना जोगा जोडीदार मिळावा, मला असं तसं सर्व बरंच काही आपण स्वामी महाराजाला नेहमी काही ना काही काही ना काही स्वामी महाराजांना मागत असतो आणि कुठे तर आपल्या मनामध्ये एक स्वार्थ दडलेला असतो आणि त्या स्वार्थी भावनेनेच आपण स्वामी महाराजांची सेवा करत असतो. मग स्वामी महाराज तुम्हाला कशी पावतील बरं? बघा, एका ताईची मी तुम्हाला गोष्ट सांगते. एक ताई नेहमी स्वामी महाराजांना म्हणायची की स्वामी महाराज मला हे द्या, स्वामी महाराज मला ते द्या, मी तुमची एवढी सेवा करीन, मी तुमची तेवढी सेवा करीन, माझी ही इच्छा पूर्ण करा, माझी ती इच्छा पूर्ण करा. पण स्वामी महाराज तिला कधीच पावले नाहीत. पण ती कंटाळून शेवट म्हणली, स्वामी महाराज मला काहीही नको, ही माझी सेवा निस्वार्थ भावनेने फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. आणि त्याच दिवशी स्वामी महाराज तिला पावले. स्वामी महाराजांनी प्रत्यक्ष तिला दर्शन दिलं. तर बघा, इतके दिवस तिने या सर्वसाठी स्वामी महाराजांकडे किती प्रार्थना केली, पण तिची ती इच्छा पूर्ण झाली नाही. आणि जेव्हा तिने निस्वार्थ भावनेने सेवा करायला सुरुवात केली तेव्हा स्वामी महाराज तिला पावले, तिला दर्शन दिलं. त्याचप्रमाणे आपण ही निस्वार्थ भावनेने जर सेवा केली तर तुमची सेवा ही फळाला येतेच. त्याचबरोबर चौथं गुपित म्हणजे मन शुद्ध नसणे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, बाहेरून तुम्ही कितीही सेवा केली, कितीही पूजा केली, पण तुमच्या मनामध्ये राग, द्वेष, मत्सर, ईर्ष्या असेल तर स्वामींचा प्रकाशात तुम्ही उतरू शकत नाहीत.
बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण खूप पूजापाठ करतो, खूप पारायणं करतो, खूप व्रतवैकल्य करतो, दिवस रात्र स्वामींपुढे बसून पूजापाठ करतो, पण तुमचं मन जर शुद्ध नसेल, तुमच्या मनात जर कपट असेल, इतरांबरोबर तुमच्या मनात ईर्ष्या असेल, द्वेष असेल, तर त्या सेवेचा काहीही अर्थ उरत नाही. मन जर निर्मळ असेल, शुद्ध असेल तर तुमची सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचतच असते. कारण ज्याचं मन शुद्ध असतं त्याला स्वामी महाराजांची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर पाचवं गुपित म्हणजेच परीक्षा घेणं. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आता बऱ्याच ताई काय म्हणतात की माझी ही इच्छा पूर्ण होत नाही, माझी ती इच्छा पूर्ण होत नाही आणि आज उद्या सकाळपर्यंत जर स्वामी महाराजांनी माझी इच्छा पूर्ण नाही केली तर स्वामी महाराज नाहीत असं मी समजणार आहे, या जगामध्ये देवच नाही असं मी समजणार आहे, असं बऱ्याच ताई बोलतात. आणि ते कुठे ना कुठे एक स्वामींची परीक्षा घेतल्यासारखं होतं की स्वामी महाराज तुम्ही माझी जर ही इच्छा पूर्ण केली तरच तुम्ही देव आहात हे मी समजणार, असं बऱ्याच ठिकाणी होतं. मग ती एक प्रकारची स्वामींची परीक्षाच घेतलेली असते. बघा, देवांना आपली परीक्षा घेण्याचा अधिकार आहे, पण आपल्याला देवांची परीक्षा घेण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे या ज्या काही लहान सहान ज्या चुका आपल्याकडून घडल्या जातात त्याच्यामुळेच आपल्याला स्वामी पावत नाहीत आणि यामागचं रहस्य हेच आहे. त्याचबरोबर घरातील थोरा मोठ्यांचा मान सन्मान करणे, लहान लेकरांचा आदराने त्याला बोलणे, त्याचबरोबर नवरा बायकोमधील भांडणं तणणं हे पण कुठेतरी याचं कारण याच्यामध्ये पण रहस्य दडलेलं आहे. बघा, आपण खूप सारा पूजापाठ करतो, पारायण करतो, पण जिथं थोरा मोठ्यांचा मान सन्मान ज्या घरात होत नाही तिथं कोणतीच सेवा केलेली फळाला येत नाही. इकडे तुम्ही भलेही खूप पूजापाठ करत असाल, पारायण करत असाल आणि इकडे जर तुम्ही माणसांची मनं दुखवत असाल, माणसांचं मन ओळखत नसाल, त्या माणसाच्या वेदना तुम्हाला समजत नसाल, त्या माणसाला तुम्ही खाण्यासाठी जपत नसाल, इकडे स्वामींपुढे खूप सारे नैवेद्याचे प्रकार ठेवत असाल, इतरांना तुम्ही दानधर्म करत असाल, मंदिरामध्ये दानधर्म करत असाल, मंदिरामध्ये तुम्ही अन्नदान करत असाल, पण जर घरच्याच व्यक्तींना तुम्ही जर खाण्यापिण्यापासून वंचित केलं, त्यांचं मन नाही ओळखलं, तर तुमची ही सेवा फळाला येत नाही. ती सेवा सर्व काही तुमची व्यर्थ जाते आणि त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळत नाही. कारण ज्या घरामध्ये आईवडिलांचा, सासू सासऱ्यांचा मान सन्मान केला जातो, त्यांची मनं ओळखली जातात, त्यांना खाऊ पिऊ घातलं जातं, त्या घरात कोणतीच सेवा नाही केली तरी पण देव पावतात. त्या घरात प्रत्यक्ष स्वामी महाराज विराजमान असतात. जिथं आपल्या थोरा मोठ्यांचा आदर सन्मान केला जातो त्या घरामध्ये. तसंच आपल्या पत्नीने आपल्या पतीची योग्य पद्धतीने त्यांना वागणूक दिली पाहिजे, मान सन्मान केला पाहिजे, इतरांसमोर त्यांना आरोतुरेनं बोललं पाहिजे किंवा त्यांना बघा आपले पती हे परमेश्वर आहेत तर त्यांचा मान सन्मान हा आपण केलाच पाहिजे. त्याचबरोबर पतीनेही आपल्या पत्नीचा मान सन्मान केला पाहिजे, कारण पत्नी ही घरातील लक्ष्मी असते, आई ही घरातील लक्ष्मी असते. आईचा आणि पत्नीचा ज्या घरात मान राखला जातो त्या घरात प्रत्यक्ष लक्ष्मी माता स्थिर राहत असते, लक्ष्मी माता वास करत असते आणि त्या घरातून लक्ष्मी माता कधीच काढता पाय घेत नाही. तर या जर लहानसहान जर गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच स्वामी महाराज पावतात म्हणजे पावतातच. त्याचबरोबर अतिथी देवो भव, घरात येणाऱ्या अतिथींचा जर तुम्ही मान सन्मान केला, त्यांना त्यांचा छान असा पाहुणचार केला तर तुम्हाला तीसुद्धा तुमची सेवा कुठे ना कुठे पावत असते. कारण देव कोणत्या रूपात येईल आणि आपल्या घरी येऊन जाईल सांगत नाही. त्याच्यामुळे कोणताही अतिथी येऊ त्याला योग्य तो मान सन्मानाने त्या अतिथीचा मान सन्मान करत जा, कारण यामध्येच देव आहे जो इतरांची मनं ओळखतो, इतरांची मनं दुखवत नाही, लहान मोठ्यांचा आदर करतो, मान सन्मान करतो, घरातील व्यक्तींचा मान सन्मान करतो आणि इतरांबद्दल मनामध्ये ईर्ष्या, द्वेष, मत्सर ठेवत नाही, त्याला कधीच कशाची कमी पडत नाही. बघा, भले हे तुम्ही दिवसरात्र देवघरासमोर बसून सेवा करा, पूजापाठ करा, पण तुमच्या मनात जर कुठे तर कपट असेल, तुमच्या मनात द्वेष असेल, तुमच्या मनामध्ये जर अहंकार असेल, तुमच्या मनामध्ये तुमचं मनच निर्मळ नसेल तर तुम्हाला या सेवेचं फळ हे स्वामी महाराज कधीच देत नाही. मग भले तुम्ही कोणती सेवा करू ना करू, तुम्ही फक्त आणि फक्त हे जर सर्व कामे केली, हे जर सर्व तुम्ही या अटीचं जर पालन केले तर बघा, तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करा, चालता बोलता उठता बसता स्वामी महाराजांचं नामस्मरण करा आणि हे जे काही तुम्हाला मी सांगितलेले गुपित आहे हे गुपित तुम्ही फॉलो करा. बघा, नक्कीच स्वामी महाराज तुम्हाला दर्शन देतील आणि स्वामी महाराज तुम्हाला पावतीलही आणि स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या पावलोपावली क्षणोक्षणी स्वामी महाराज तुमच्यासोबत नक्की राहतील. जर तुम्ही या गोष्टी जर फॉलो केल्या तर तुम्हाला छान असा अनुभव तर येणारच येणार आणि तुमचं बघा एक वेगळाच अनुभव तुम्हाला ऐकायला, वेगळाच अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल की आपण आधी काय होतो आणि आता काय झालो. कारण स्वामी सेवेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजेच स्वामी सेवा तुमच्याकडून भलेही कमी होईल, पण तुम्ही जर इतरांचा मानसन्मान केला आणि इतरांबद्दल अहंकाराच्या भावनेने नाही बोललं, कोणाचं मन नाही दुखावलं, कोणाला द्वेष मत्सर, कोणाबद्दल वाईटपणा नाही विचार केले, तर तुम्हाला कोणती सेवा नाही केली तरी पण तुम्ही हे काम केलं तर तुम्हाला देव पावतात म्हणजे पावतातच. इतकी आपले स्वामी महाराज दयाळू आणि मयाळू आहे. आणि बऱ्याच वेळांच्या ताईंच्या बाबतीत कसं होतं की स्वामी महाराजांची माझ्याकडून आज ही सेवा राहून गेली, स्वामी महाराजांची माझ्याकडून आज ती सेवा राहून गेली, आता कसं करावं असं बऱ्याच जणांना वाटतं. पण ती एक प्रकारची भीती तुमच्या मनामध्ये असते. असं स्वामी महाराज काहीही करत नाहीत. तुमच्याकडून सेवा राहिली ना, तुम्हाला का स्वामी महाराज शिक्षा देणार नाहीत. ज्याप्रमाणे आपली आई आपल्या मुलांच्या चुका कशा पदरात घेते, त्याप्रमाणेच स्वामी महाराजही आपल्या भक्तांच्या चुका पदरात घेतात. ते आपल्याला त्यांच्या मुलाप्रमाणे सांभाळतात. मग ते आपल्याला दुःख कसं बरं देतील, ते आपल्याला त्रास कसं बरं देतील, नाही ना. तर स्वामी महाराजांची तुम्हाला ज्यावेळेस टाईम मिळेल त्यावेळेस तुम्ही सेवा करा. असं नाही की तुम्ही सेवा करू नका असं मी म्हणत नाही. तुम्ही वेळेनुसार स्वामी महाराजांची सेवा करा, पण ह्या ज्या काही मी गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी फॉलो करून स्वामी महाराजांची सेवा करा. बघा, तुम्हाला नक्कीच छान अशी प्रचिती येईल, अनुभव येईल आणि स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला पावतीलही. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि चॅनेलला जर नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि